नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झणझणीत भरलेलं वांग. त्यासाठी मी स्वच्छ धुवून वांगी घेतलेली आहेत. लागणारं साहित्य पहा, शेंगदाण्याचं कूट, खोबरे, चवीनुसार मीठ. या ठिकाणी मी 1.5 चमचा तिखट घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. धण्या जिऱ्याची 1 चमचा पूड, कढीपत्ता, निवडून स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आणि लसूण पाकळ्या. तर सर्वप्रथम हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन एकत्र बारीक करून घेणार आहे. तर हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही उकळीमध्ये पण बारीक करून घेऊ शकता. आणि यासाठी जो मसाला वापरलाय तो मी घाटी मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जे तिखट अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर ही कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण काय करूयात, ही वांगी चिरून घेऊया. तर वांगी किडकी वगैरे आहेत का असं चिरताना पाहायचं आहे. तर ही सर्व वांगी या पद्धतीने देठ चिरून अशी कापून घेतलेली आहेत. तर आपण या सर्व वांग्यांमध्ये आता मसाला भरून घेऊयात. असा मसाला भरून हे टाईट बसवायचं आहे. तर सर्व वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेतलेला आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तर आपलं तेल गरम झाले का पाहूया. त्यासाठी मी मोहरी घेतलेली आहे. आता आपण यामध्ये जिरे टाकूया, हळद पूड आणि यामध्ये मसाला भरून घेतलेली सर्व वांगी आपण तर ही सर्व वांगी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. तर ही वांगी तेलामध्ये मी व्यवस्थित परतून घेतलेली आहेत. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक केलेला होता, तर त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून हे पाणी आता या वांग्यामध्ये ओतणार आहे, म्हणजे आपला मसाला वाया जाणार नाही. आता या कढईवरती आपण झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती भाजी तयार होईल. तर 5 मिनिटांपूर्वी गॅसची फ्लेम कमी करून आपण भरलेलं वांग शिजण्यासाठी ठेवलेलं होतं, ते आता शिजले का ते पाहूया. तर वांग्याची भाजी लगेच शिजते. तर हे वांग शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी बाउलमध्ये सर्व करूया. तर ही भाजी मी बाउलमध्ये सर्व केलेली आहे. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशा रीतीने आपली ही भरलेल्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.